पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या प्रयत्नाने राजाराम स्टेडियमचे रुपडे पालटणार आहे. वस्त्रनगरी इचलकरंजीची शान असणारे राजाराम मैदान व स्टेडियमची दुरावस्था झाली असून याला पुन्हा गतवैभव प्राप्त होण्यासाठी पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी जिल्हा नियोजन व विकास समितीच्या माध्यमातून 60 लाख रुपयांचा निधी मंजूर केला असून त्यामुळे राजाराम मैदानाचे रुपडे पालटणार आहे, अशी माहिती इचलकरंजी शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी दिली. वस्त्रनगरीबरोबरच क्रीडानगरी असा लौकिक असलेल्या इचलकरंजीत भव्य असे राजाराम स्टेडियम उभारले आहे. पण सध्या त्याची दुरावस्था झाल्याने या मैदानावरच सराव करणारे खेळाडू आणि व्यायामासाठी येणारे नागरिकांनी इचलकरंजी शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष विठ्ठल चोपडे यांच्याकडे मैदान दुरुस्तीबाबत मागणी केली होती. त्यानुसार श्री चोपडे यांनी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना वस्तुस्थिती सांगून शहराचे वैभव असणारे राजाराम स्टेडियम दुरुस्तीसाठी निधी मिळण्याची विनंती केली होती. नामदार मुश्रीफ यांनी याची तातडीने दखल घेत 60 लाख रुपयांचा निधी यासाठी मंजूर केला आहे. इचलकरंजी महापालिकेचे राजाराम स्टेडियम पश्चिम महाराष्ट्रातील एक उत्कृष्ट स्टेडियम असून शेकडो क्रिकेट खेळाडू या ठिकाणी दररोज क्रिकेट खेळतात. तसेच शहरातील अनेक लोक सकाळी व संध्याकाळी व्यायामासाठी या मैदानाचा वापर करतात. पोलीस तसेच सैन्य भरती आणि इतर स्पर्धांचा सराव करणारे खेळाडू या मैदानाचा लाभ घेतात. राजाराम स्टेडियमचे छतावर लावलेले सिमेंटचे पत्रे 30 वर्षापूर्वी बसवलेले असल्याने अनेक पत्रे फुटलेल्या स्थितीत आहेत. त्यामुळे ते खाली पडून एखादी दुर्घटना घडण्याचा संभव आहे. नामदार मुश्रीफ यांनी मंजूर केलेल्या निधीतून स्टेडियमचे संपूर्ण पत्रे बदलण्यात येणार आहेत. तसेच ग्रिल व इतर लोखंडी साहित्यांची दुरुस्ती करण्यात येणार आहे. सर्व गेट दुरुस्त करून स्टेडियमच्या आतील बाजूची रंगरंगोटी करण्यात येणार आहे. तसेच मैदानावरील लॉन बदलण्यात येणार आहे. खेळाडूंसाठी ड्रेसिंग रूम आणि टॉयलेट बाथरूम सुस्थितीत करण्यात येणार आहेत. यासाठी निधीची तरतूद होऊन अंदाजपत्रक प्रशासकीय मंजुरीसाठी सादर करण्यात आले आहे. साधारणतः या महिना अखेरपर्यंत या कामाची निविदा प्रसिद्ध होऊन लवकरच या कामाची सुरुवात होईल, असेही श्री चोपडे यांनी सांगितले.
इचलकरंजी महापालिकेचं राजाराम स्टेडियम हे पश्चिम महाराष्ट्रातील एक सुंदर अशा पद्धतीचं स्टेडियम आहे. यामध्ये क्रिकेटपटू क्रिकेटचा सराव करतातच, त्याचबरोबर वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षामध्ये सैन्य भरतीसाठी आणि मिलिटरी प्रशिक्षणासाठी भाग घेणारे सुद्धा स्पर्धक या ठिकाणी मोठ्या पद्धतीनं सरावासाठी येत असतात. 30-40 वर्षापूर्वी साधारणपणे या स्टेडियमचे सगळे पत्रे वगैरे बदलले असल्यामुळे त्यांची अवस्था अत्यंत खराब झालेली आहे. अनेक ठिकाणी पत्रे फुटलेले आहेत आणि ते आज काही ठिकाणी लोंबकळत आहेत. ते जर पडले वगैरे तर या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून मैदानावर खेळणारे खेळाडू आणि या ठिकाणी रोज व्यायामासाठी येणाऱ्या काही मंडळींनी या मैदानाची दुरावस्था संपवून या मैदानाला सुस्थितीत आणण्यासाठी प्रयत्न करावे अशी विनंती आमच्याकडे केली होती. त्यानुसार आम्ही जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ साहेबांची भेट घेतली. त्यांना या इचलकरंजीचं वैभव असणाऱ्या या राजाराम स्टेडियमबद्दल माहिती सांगितली आणि याच्या दुरुस्तीसाठी निधी आपण उपलब्ध करून द्यायला पाहिजे अशी विनंती केली होती. त्यानुसार त्यांनी जिल्हा नियोजन मंडळाकडून तब्बल 60 लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. या 60 लाख रुपयामध्ये आपण या मैदानाचे खराब झालेले सगळे पत्रे बदलणार आहोत. त्याच्या खाली असणारे सगळे ग्रिल वगैरे आहेत ते रिपेरी करून त्याला कलरिंग करून त्याचं आयुष्य वाढेल यासाठी काम करणार आहोत. या ठिकाणी असणारे सगळे जे गेट आहेत ते दुरुस्त करण्यात येतील. वेगवेगळे जे किरकोळ डागडुजी आहे ते आपण करणार आहे. खेळाडूंच्यासाठी असणारं या ठिकाणी टॉयलेट बाथरूम अत्यंत वाईट परिस्थिती झालेली आहे, ते सगळे आपण दुरुस्त करून घेणार आहे. त्याचबरोबर मैदानामध्ये अनेक खाच खळगे पडलेले आहेत, लॉन अत्यंत खराब झालेला आहे, ते सगळं बदलून मैदानाची लेवल करून या ठिकाणी सगळं मैदानावर चांगल्या पद्धतीचं लॉन या ठिकाणी करण्यात येणार आहे. नामदार मुश्रीफ साहेब यांनी तातडीनं यामध्ये लक्ष घालून हा निधी उपलब्ध करून दिल्यामुळं या इचलकरंजीचा लौकिक असणाऱ्या राजाराम मैदानाला पुन्हा गतवैभव प्राप्त होईल अशी निश्चितपणानं खात्री आहे. आणि यामुळं आम्ही या सगळ्या या ठिकाणच्या असणाऱ्या सगळ्या खेळाडूंच्या वतीनं, नागरिकांच्या वतीनं आम्ही पालकमंत्री नामदार मुश्रीफ साहेबांचं या ठिकाणी त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो.